प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात वेळेचे चोवीस तास मिळतात. काही लोक यशस्वी ठरतात तर काही अपयशी का होतात? आयुष्याचं गणित का चुकतं? ही वेळ जाऊ दे, पुढच्या वेळेस बघू, असा वेळेच्या बाबतीत केलेला चालढकलपणा. तर वेळेचं मॅनेजमेंट कसं करायचं, अचूक टायमिंग कसं साधायचं याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. आयुष्यात प्रत्येक व्यक्तीला संधी वेळेवर येते व वेळेवर जाते. ज्यांना ही वेळ पकडता आली त्यांनाच संधी पकडता आली व तेच यश गाठू शकतात. काही लोकांना असं वाटतं की माझ्याकडे भरपूर वेळ आहे, तर अशा व्यक्तींच्या हातून भरपूर कामं होत नाही. आणि ज्या व्यक्तींना असं वाटतं की आपल्याकडे वेळ कमी आहे, तर अशा व्यक्तींच्या हातून बरंच काहीतरी घडून जातं. तुम्ही यशस्वी झालेल्या व्यक्ती बघा की कोणत्याही ऑफिसर्स असेल किंवा प्लेयर्स आहे, क्रिकेटर, नेता, अभिनेता, कोणत्याही यशस्वी सायंटिस्ट वगैरे, तर ते तुम्हाला एकच सांगतील की त्यांनी त्यांच्या जीवनात साधलेलं वेळेचं अचूक टायमिंग. तर वेळ ही आपल्याला कधीकधी आनंद देते, तर कधीकधी वेळ ही पश्चाताप करण्याची पाळीही आणते. कधी वेळ मारून न्यावी लागते, कधी वेळ मात करते, तर कधी वेळच घात करते. यशाचा हात देते तर कधी साथ देते. काही लोक म्हणतात की आजचं माझं काम चांगलं झालं म्हणजे माझी वेळ चांगली होती. कुणी म्हणतं की आज माझं काम खराब झालं म्हणजे माझी वेळ ही खराब होती. खरं तर वेळ ही निर्विकार असते. वेळ ही शुभ आणि अशुभ अशी कधीच नसते. तुम्ही केलेला वेळेत पराक्रम आणि तुम्ही साधलेली वेळ यावरच त्या वेळेचं महत्त्व ठरत असतं. वेळ ही एक म्हणजे असं आहे की आपला वेळ हा आपणच खर्च करू शकतो किंवा आपणच वाया घालवू शकतो. कुणी जर आपल्याला म्हटलं की तुझे दोन तास देतो का, तर आपण देऊ शकत नाही, किंवा आपल्याला वेळ कमी पडला तर आपण कुणाचे दोन तास घेऊही शकत नाही. म्हणून आयुष्यात वेळ ही अतिशय महत्त्वाची असते. वेळ म्हणून वेळेवर स्वार व्हायला शिका. वेळेचे गुलाम बनू नका. वेळ जिकडे घेऊन जाईल तिकडे जाऊ नका. आणि योग्य वेळ येईल तर तेव्हा मी असं करेल, किंवा योग्य वेळ येईल तेव्हा मी खूप प्रयत्न करेल, खूप मेहनत घेईल, तर योग्य वेळ ही कधी येतच नाही. योग्य वेळ ही आणावी लागते. आणि आपण म्हणतो की टुमॉरो नेव्हर कम्स, उद्या कधीच येत नाही. म्हणून ज्या कामाची सुरुवात करायची आहे ती अगदी वेळेत सुरू करायची. तुम्ही बरेच वेळा असं ऐकलं असेल किंवा वाचलंही असेल की एक वर्षाचं महत्त्व जाणून घ्यायचं असेल तर जे विद्यार्थी वार्षिक परीक्षेत नापास झाले त्यांना विचारा. एक महिन्याचं महत्त्व जाणून घ्यायचं असेल तर ज्या आईने बाळाला आठव्या महिन्यात जन्म दिला अशा आईला विचारा. एक आठवड्याचं महत्त्व जाणून घ्यायचं असेल तर एखाद्या साप्ताहिकाच्या संपादकाला विचारा. एक दिवसाचं महत्त्व जाणून घ्यायचं असेल तर जे रोजंदारीवर रोजगार रोजमजूर काम करतात अशांना विचारा की ज्यांची मुलं जेवणासाठी घरी वाट बघत आहे. एक तासाचं महत्त्व जाणून घ्यायचं असेल तर जे प्रियकर प्रेयसी असतात आणि एकमेकांची वाट बघत आहेत अशा व्यक्तींना विचारा. एक मिनिटाचं महत्त्व जाणून घ्यायचं असेल तर ज्यांची एक मिनिटामुळे ट्रेन किंवा फ्लाईट मिस झालं असेल किंवा बस मिस झाली असेल तर अशा व्यक्तींना तुम्ही विचारा. एक सेकंदाचं महत्त्व जाणून घ्यायचं असेल तर जी व्यक्ती नुकतीच एका सेकंदामुळे ॲक्सिडेंटमधून वाचली अशा व्यक्तीला विचारा. आणि एक मिलीसेकंदाचं महत्त्व जाणून घ्यायचं असेल तर जे धावण्याच्या शर्यतीत जे रनर असतात त्यांना विचारा की ज्यांचं एका मिलीसेकंदामुळे ते मेडल जिंकू शकले नाहीत. तर असं हे वेळेचं महत्त्व असते. आणि ज्याप्रमाणे जसं एखाद्या वाईट कामात किंवा एखाद्या कामामध्ये तुम्ही पैसा गुंतवला आणि तो खर्च हो झाला म्हणजे वाया जातो, त्याचप्रमाणे जर चांगल्या कामात तुम्ही वेळ घालवली तर तुमची वेळसुद्धा वेळसुद्धा ही चांगली राहते आणि वाईट कामात जर वेळ घालवली तर तुमचे वेळही खर्च होतो आणि तुमचा पैसासुद्धा खर्च होतो. वेळ ही एक अशी भांडवल असते की ते आपण स्वतःच स्वतःचं वाया घालवू शकतो. म्हणून आता आपल्याला जे मॅनेजमेंट करायचं असतं वेळेचं उद्याचं, तर त्यासाठी काय करायचं की आपला पूर्ण दिवस हा प्लॅन करायचा आणि त्यामध्ये पूर्ण प्राधान्यक्रम द्यायचा की सुरुवातीला मला कोणते कामं करायचे आहे. Assess how to spend your time, create a to do list, schedule time, limit and mail time. तर हे सर्व तुम्ही लॅपटॉपमध्येही म्हणजे एक त्याची नोंद करून ठेवू शकता किंवा मोबाईलमध्ये तुम्ही करून ठेवू शकता. कॅलेंडरवर तुम्ही लिहून ठेवू शकता की मला उद्याला सुरुवातीला कोणते कामं करायचे आहेत. तसेच तुम्ही डायरी मेंटेन करत असाल तर त्यावर तुम्ही लिहून ठेवू शकता की महत्त्वाचं काम कोणतं आहे माझं उद्याचं, त्यानंतर दुसरं कोणतं महत्त्वाचं आहे, नंतर कमी महत्त्वाचं कोणतं आहे. तर असा प्राधान्यक्रम करून ठेवणे, पूर्ण दिवसाचा प्लॅन करून ठेवणे आणि जेव्हा तुम्ही बाहेर जात आहे किंवा कोणतेही काम घरात करत आहे आणि ज्या वेळेत तुम्हाला करायचं होतं आणि त्या वेळेत जर ते पूर्ण झालं असेल तर स्वतःला शाबासकी द्यायची.
स्वतःलाच बक्षीस द्यायचं की मी आज माझं काम वेळेत पूर्ण केलेलं आहे. आपल्याकडे जो वेळ असतो तो स्वतःवर फोकस करायचा, स्वतःला घडविण्यात वेळ घालवायचा. म्हणजे काय होतं की आपलं व्यक्तिमत्वही चांगलं होतं आणि आपला वेळसुद्धा सत्कारणी लागतो. तर अचूक नियोजन, वेळेचं अचूक नियोजन हीच यशाची खरी गुरुकिल्ली असते. म्हणून आपल्या आयुष्यात असलेला आपला वेळ, प्रत्येक क्षणाचा, प्रत्येक वेळेचा आपण सदुपयोग करायला पाहिजे. आणि त्याचं आपण जर नियोजन केलं, बरोबर मॅनेजमेंट केलं, म्हणजे टाईम मॅनेजमेंट आपण त्याला म्हणतो, आणि अचूक टायमिंग साधलं तर जीवनामध्ये आपण नक्कीच यशस्वी होणार आहोत. असेच हसत राहा, आनंदी राहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.